बोला बोला.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, आता सभागृहामध्ये सभागृहाचे माननीय उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्र्यांचा, गृहनिर्माण मंत्र्यांचा त्यांच्या प्रस्तावाला रिप्लाय सुरू होता. हा रिप्लाय झाल्यानंतर काही सन्मान्य सदस्य, विशेषतः उबाठाचे सदस्य भास्कर शेठ जाधवानी, माननीय भास्कर शेठ जाधवानी राईट टू रिप्लायचा मुद्दा उपस्थित केला. आपण राईटली पॉइंटेडली जे काही नियम आहेत आपले त्याचा आधार घेऊन जे स्वतः चर्चेला सुरुवात करतात त्यांना राईट ऑफ रिप्लाय आहे हे नमूद करून आपण त्यांना सांगितले की तुम्हाला बोलता येणार नाही. याच्यानंतर सन्मान्य अध्यक्ष महाराज, माझी विनंती आहे सभागृहाच्या वतीनं, आपण आतले जे सीसीटीव्ही आहेत ते सीसीटीव्हीचं फुटेज काढा. माननीय अध्यक्षांच्याकडे बघून जे हातवारे करून ते बोलले, ज्या त्वेषामध्ये ते बोलले, आणि जर रेकॉर्डिंग असेल तर रेकॉर्डिंग काढा. आम्ही इथनं ऐकलंय, तुम्ही रिटून कामकाज नेऊ शकणार नाही, तुम्ही मनमानीनं कारभार करू शकणार नाही, हे आम्ही ऐकलंय. अध्यक्ष, माननीय अध्यक्षांच्या बाबतीत अशा पद्धतीचं अवमानकारक वक्तव्य करणं हा माननीय अध्यक्षांचा अवमान आहे, नंबर 1. आणि अशा पद्धतीनं अशा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट. आणि अध्यक्ष महाराज, हे झाल्यानंतर अध्यक्ष महाराज, ज्यांनी हा प्रस्ताव सुरुवात केली ते उबाठाचे दुसरे सदस्य हे सगळं झाल्यानंतर सभागृहामध्ये आले. सभागृहामध्ये आले आणि ते म्हणायला लागले की धाडस लागतं बोलायला. आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही जर ऐकलं असतं तर तुम्हाला राईट टू रिप्लाय होता. पण माझी दुसरी विनंती आहे, उबाठाचे सदस्य माननीय आदित्य ठाकरेंचे सुद्धा सीसीटीव्ही फुटेज जे आतमध्ये आहेत, त्यांनी जे हातवारे केले, समोरच्या बाकड्यांकडे बघून जे त्यांनी इशारे केले ते सुद्धा विधानसभेच्या नियमात बसणारे नाहीत. त्यामुळे माझी विनंती आपल्याला आहे, आपण स्वतः या दोन्ही सन्मान्य सदस्यांचे व्हिडिओ फुटेज सभागृहामधले तपासा. ते जे बोललेत, तुमचे समोर बसलेले जे लोक लिहून घेतात त्यांनी सुद्धा कदाचित त्यांनी जर कानाला मशीन लावले, त्यांनी जर ऐकलं असेल तर त्यांची सुद्धा माहिती घ्या. पण माननीय भास्कर शेठ जाधवानी आपल्याकडे जे हातवारे केले, एक तर त्यांनी आपली माफी मागितली पाहिजे, नाही माफी मागितली तर त्यांना निलंबित केलं पाहिजे. आणि उबाठाचे सदस्य आदित्य ठाकरेंनी जे हातवारे केले, जे इशारे समोरच्या बाकाकडे बघून केले, जी दमदाटी करायचा प्रयत्न केला, जे अर्वाच्य शब्द वापरले, हे सगळं रेकॉर्डवर आपण तपासून बघा आणि त्यांच्यावर सुद्धा आपण कारवाई करा.
ठीक आहे,
ही सभागृहाची आपल्याला विनंती आहे.
ठीक आहे, आता पुढे जाऊया. बस. नाही नाही नाही, थांबा.
अध्यक्ष महोदय, या सार्वभौम सभागृहाचे आपण चालक पालक आपण सारे जण आहात. अध्यक्ष महोदय, राईट टू रिप्लाय हा विरोधी पक्षाचा हक्क आहे.
होऊ शकते, होऊ शकते. आता मला बोलू द्या साहेब, जरा शांतपणे ऐकायची पण तयारी ठेवा. अध्यक्ष महोदय, आपण या सभागृह चालवण्याचे अधिकार आपल्याकडे आहेत आणि राईट टू रिप्लाय हा विरोधी पक्षाचा अधिकार आहे. होऊ शकते की एखाद्या वेळी काही कामानिमित्त ज्यांनी सभागृहामध्ये चर्चेला सुरुवात केली ते उपस्थित नसतील, पण ह्या सभागृहामध्ये आपण अनेकदा उदार अंतःकरणाने अनेक निर्णय घेतलेले आहेत आणि जर सत्ताधारी पक्ष, आदरणीय अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी हे नमूद केलं होतं की विरोधी पक्ष आणखी सत्ताधारी पक्ष एका रथाचे दोन चाक आहेत, दोन्ही सारखी चालायला पाहिजेत.
ठीक आहे,
ते जर त्या राईट टू रिप्लायला उत्तर देण्यात होते तर आपण द्यायला हरकत नव्हती, अशी आमची भावना आहे.
नाही, बसून घ्या.
अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर जे वेलमध्ये आले होते.
चला, ठीक आहे चौधरी साहेब, तुमचा मुद्दा समजला मला, समजला. बसून घ्या, बसून घ्या. सन्मान्य सदस्यांना मला परत अवगत करताना अत्यंत वेदना होत आहेत की हे बघा, मी वारंवार आपल्याला सांगितलेलं आहे की महाराष्ट्र विधिमंडळ, महाराष्ट्र विधानसभा ही या देशातली सर्वात प्रीमियम लेजिस्लेटिव्ह बॉडी म्हणून ओळखली जाते. अपेक्षित आहे की या सभागृहातलं कामकाज हे नियमानुसार व्हावं. यापूर्वी काय झालं, जर ते नियमबाह्य झालं असेल म्हणून परत काम नियमबाह्यच व्हावं अशी तुमची अपेक्षा असेल तर मी ती अपेक्षा पूर्ण करू शकत नाही. एक नंबर 2, सभागृहाच्या माहितीसाठी भास्करराव जाधवांनी जेव्हा उभं राहून राईट टू रिप्लायचा उल्लेख केला त्यावेळेला मी त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं, राईट टू रिप्लाय हा केवळ चर्चा जो प्रस्तुत करतो, जो सुरू करतो त्याला असतो. आपल्या माहितीकरता सभागृहाला मी महाराष्ट्र विधानसभा नियम 32(3) वाचून दाखवू इच्छितो. प्रस्ताव मांडणाऱ्यास चर्चेच्या शेवटी उत्तरादाखल दुसऱ्यांदा भाषण करता येईल व त्यानंतर चर्चा समाप्त होईल, असा स्पष्ट नियम असताना आपली अपेक्षा आहे का नियमबाह्य काम या सभागृहात व्हावं? आणि एक लक्षात घ्या तुम्ही की ठीक आहे, तुमच्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट झाली असेल पण ती नियमबाह्य निश्चितपणे झाली नाहीये. मी भास्कररावांना एकदा नाही तर दोनदा संधी दिली की नियमबाह्य काम काय होत आहे हे त्यांनी सभागृहाला सांगू दे. आणि शेवटी चेअरचा अवमान करणं, चेअरवरती आरोप करणं हे जर आपल्याला योग्य वाटत असेल तर मी हा विषय अधिक काय बोलू इच्छित नाही. परंतु नाही ना, बसून घ्या, बसून घ्या, ऐका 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 ऐक, बघा, मला बोलू द्या, मला बोलू द्या, असं करू नका, असं करू नका, नाही असं करू नका. शेवटी.